आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. अमरावती सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुधारण्यासाठी काँग्रेसचं आंदोलन. गेल्या पंचवीस दिवसांपासून सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील डॉक्टर संपावर. अमरावती शहरातील सुपर स्पेशालिटी रुग्णालय हे एक ऐतिहासिक आणि भव्य रुग्णालय आहे. किडनी ट्रान्सप्लांट, हृदयरोग, प्लास्टिक सर्जरी, लहान मुलांचे जटिल ऑपरेशन यांसारख्या अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांमुळे हे रुग्णालय सामान्य गरीब आणि समाजातील शेवटच्या घटकातील नागरिकांसाठी वरदान ठरलंय. बासष्ट डॉक्टरांचं मानधन मिळाले नसल्यानं डॉक्टर संपावर गेलेत. सहाशे पेक्षा अधिक रुग्णांच्या शस्त्रक्रिया रखडल्यात. या संपामुळे अनेक रुग्णांचे जीव धोक्यात आले. महायुती सरकारला जाग आणण्यासाठी अमरावती काँग्रेस कमिटी सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन.
दिवसांपासून डॉक्टर संपावर आहे आणि त्याचा मोठा फटका रुग्णांना बसलेला आहे. पाचशेपेक्षा अधिक शस्त्रक्रिया रखडलेल्या आहेत. आज काँग्रेस रस्त्यावर.
गेल्या पंचवीस दिवसापासून हे इस्पितळ बंद पडलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की फक्त विदर्भातच नव्हे तर आजूबाजूच्या मध्य प्रदेशमधून सुद्धा अत्यंत गोरगरीब की जे असाध्य असे त्यांना जे रोगी असतात की ज्यांना ही सुविधा उपलब्ध नाही आणि ही सुविधा इथे फ्री ऑफ कॉस्ट इथे उपलब्ध असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण विदर्भातून नव्हे तर आजूबाजूच्या परिसरात सुद्धा लोक येतात. पण असंवेदनशील सरकार, जनप्रतिनिधी आणि निगरगट्ट जनप्रतिनिधी यांनी या जे डॉक्टर्स लोक इथे सर्व्हिस देतात त्यांचे गेल्या अकरा महिन्यापासून पगार दिलेले नाही, म्हणजे मागच्या ऑगस्ट पासून त्यांचे पगार दिलेले नाही, त्यामुळे ते संपावर गेलेले आहे, त्यांचं मानधन त्यांनी दिलेलं नाही आणि त्यामुळे ते डॉक्टर अगदी हतबल होऊन शेवटी नाईलाजाने आज संप चालू केला आहे. तरी या सरकारचे डोळे उघडलेले नाही, कोणी याच्यावर गांभीर्याने घेत नाही. अनेक गोरगरीब पेशंट आज त्यांना ट्रीटमेंट नाही मिळाली, सुविधा नाही मिळाली, त्याच्या मरणासन्न झालेले आहे. आणि मला असं वाटतं की सरकारने ताबडतोब रुग्ण आणि असं आहे की इस्पितळ आणि दोनच इस्पितळ असे आहेत की ह्या इस्पितळासारखा इस्पितळ तुम्हाला कुठे देश महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही. नाशिकला आहे त्याच्यापेक्षा जास्त सुविधा इथे उपलब्ध आहे, पण नाशिकला अर्धे पैसे देतात आणि आपल्याला अर्धे पैसे देतात आणि तेही अकरा महिन्यापासून बंद केलेलं आहे. मला असं वाटतं की या निगरगट्ट सरकारने ताबडतोब अकरा ते पंधरा कोटी रुपये ताबडतोब या इस्पितळासाठी त्यांनी दिले आहे. याच्यात आता.